20 फेब्रुवारी 2024 महाराष्ट्र विधिमंडळात एक विशेष अधिवेशन बोलवण्यात आलं आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी मराठा समाजासाठी 10% आरक्षणाची घोषणा केली. त्याला विरोधी पक्षासह सर्वांनीच एकमताने सहमती दिली. त्यानंतर विधिमंडळाच्या परिसराच्या बाहेरच मुख्यमंत्र्यांच्या अंगावरती गुलाल उधळण्यात आला आणि सत्ताधाऱ्या पक्षांकडून तो जल्लोष साजरा करण्यात आला. दुसऱ्या बाजूला अंतरवली सराटी येथे मराठा आरक्षणासाठी गेली 8 महिने जीव की प्राण लावून लढा देणाऱ्या मनोज जरांगेंनी नव्या आंदोलनासंबंधित कुजबूज चालू झाली की घडलं असं की एकनाथ शिंदेंनी मराठा समाजाला 10% आरक्षण जरूर दिलं, पण मनोज जरांगे एका बाजूला म्हणाले की आमची मागणीच नव्हती, आम्हाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण हवं होतं आणि त्या संबंधितच आम्ही पुन्हा आंदोलन करणार आहोत. पण नेमकी मनोज जरांगेंचं आंदोलन काय असणार आहे आणि नेमक्या त्यांच्या मागण्या तरी काय आहेत जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी यश प्रकाश वाडेकर, तुम्ही पाहतायत सकाळ. मुख्यमंत्र्यांनी दिलेले आरक्षण ही आमची मागणीच नव्हती असं म्हणत मनोज जरांगेंनी पुन्हा एकदा कुणबी प्रमाणपत्र देत ओबीसी प्रवर्गातून आम्हाला आरक्षण द्यावं ही त्यांची मुख्य मागणी लावून धरली. पण त्यासोबतच त्यांनी आणखीही काही मागण्या केल्या आहेत. नेमक्या कोणत्या आहेत ते मागण्या जाणून घेऊया ग्राफिकच्या माध्यमातून. कुणबी नोंदी शोधून त्यांच्या परिवारांना प्रमाणपत्र द्यावं, सगळे सोयऱ्यांच्या बाबतीत 2 दिवसात निर्णय घ्यावा, हैदराबाद गॅजेट लागू करून कुणबी मराठा एकच असल्याचा निर्णय घ्यावा, एका ओळीचा अध्यादेश काढत मराठ्यांना ओबीसी मध्ये प्रवेश द्यावा, आंतरवालीसह महाराष्ट्रातील सर्व गुन्हे सरसकट मागे घेण्यात यावे, माजी न्यायमूर्ती संदीप शिंदेच्या समितीला मुदतवाढ द्यावी. तर या काय आहेत मनोज जरांगेंच्या प्रमुख मागण्या. पण या मागण्या जर लवकरात लवकर पूर्ण नाहीत झाल्या तर त्यांनी आंदोलनाचा इशाराही दिला आहे. 24 तारखेपासूनच आंदोलनाची दिशा ठरवून दिली आहे. नेमकं मराठा समाजाचं आंदोलन असणार कसं पाहूयात. 24 जानेवारीपासून 10:30 ते 1 वाजेपर्यंत रास्ता रोको करायचा. दुपारी 4 ते 7 दरम्यान पुन्हा एकदा रास्ता रोको करायचा. जोपर्यंत मागण्या मान्य होणार नाहीत तोपर्यंत आंदोलन मागं न घेण्याचा त्यांनी इशारा दिला. 12वीची परीक्षा आहे, विद्यार्थ्यांना अडचण होऊ नये म्हणून विशेष काळजी घ्यावी. तर विद्यार्थ्यांची जबाबदारी आंदोलकांनी स्वीकारून वेळ पडली तर त्यांना आपल्या दुचाकीवरून परीक्षा स्थळापर्यंत सोडून यावे. तर राजकीय नेत्यांच्या दारात कोणीही जाऊ नये आणि त्यांनाही आपल्या दारात येऊ देऊ नये. तर खासदारांना किंमत देऊ नये. हे लोक मराठा समाजाच्या जीवावरती मोठे झाले आहेत, त्यांची दादागिरी आता सहन करू नये. त्यासोबतच निवडणूक आयोगाला मनोज जरांगेंकडून एक विनंती करण्यात आली, जोपर्यंत मराठा समाजाच्या आरक्षणाची अंमलबजावणी होत नाही तोपर्यंत निवडणूक घेऊ नये आणि निवडणूक घेतली तर प्रचाराच्या गाड्या आपल्या गोठ्यात बांधून ठेवायचा आदेशही मनोज जरांगेने मराठा आंदोलकांना दिलाय. पण यासोबतच त्यांनी हेही सांगितलं की कोणत्याही गाड्यांची नासधूस करू नये, तोडफोड करू नये.
त्यानंतरचे दुसरा आंदोलनाचा प्रकार असणार म्हणजे 24 ते 29 फेब्रुवारीपर्यंत सगळे सोयरे कायद्याची अंमलबजावणी केली नाही तर मराठा समाजातील वृद्धांनी उपोषणाला बसायचं आहे. तर आंदोलनादरम्यान वृद्धांचा मृत्यू झाला ती संपूर्ण जबाबदारी सरकारवर असल्याचं बोललं गेलं. तर महाराष्ट्रात 25 ते 30 लाख मराठा समाजातील वयोवृद्ध लोक असल्याचंही त्यांनी सांगितलं. त्यामुळं मनोज जरांगे यांच्या आईबाबांसह सर्व म्हातारे उपोषण करतील असे त्यांनी इशाराही दिला. तर कोणत्याही नेत्यांनी त्रास दिलास त्याला जशाच्या तसं उत्तर देण्याची ही भाषा मनोज जरांगेंनी केली. आणि हे करूनही 29 फेब्रुवारीपर्यंत कोणताही निर्णय नाही झाला तर 29 तारखेला संपूर्ण जिल्ह्यात आणि महाराष्ट्रात रास्ता रोको आंदोलन करण्याचा आदेशही त्यांनी सोडला आहे. पण एकूणच पाहता लोकसभा आणि विधानसभा निवडणुका तोंडावरती असताना आणि मराठा आरक्षणाचा मुद्दा एवढा ज्वलंत असताना येणाऱ्या काळात सरकारला अजूनही मराठा आरक्षणाबद्दल वेगळे निर्णय घ्यावे लागतील की काय असा प्रश्न उपस्थित होतो. याबाबत तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा. तुम्ही हा व्हिडिओ यूट्यूबवरती पाहत असाल तर सकाळचं यूट्यूब चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि फेसबुकला पाहत असाल तर लाईक आणि शेअर जरूर करा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.